Good evening friends आणि आदरणीय सर्व पालक. एकदा आम्ही मित्र एका ठिकाणी बसलेलो होतो आणि इंग्रजी विषयाच्या संदर्भात आम्ही एकमेकांशी चर्चा करत होतो. मग ती चर्चा करत असताना आम्ही आपापसात बोलत होतो की मी तुझ्यासारखा नाही, ती तिच्या आईसारखी नाही, माझे वडील माझ्यासारखे नाहीत, माझा मित्र माझ्यासारखा नाही, मी लोकांसारखा नाही किंवा लोक माझ्यासारखे नाहीत, अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आम्ही बोलत होतो. मग ही वाक्य बोलत असताना म्हणजे आपल्याला समजून घ्यावं लागेल की या जगामध्ये जेवढी माणसे आहेत ती स्वभावाने सारखी नाहीत, मनाने सारखी नाहीत, विचाराने सारखी नाहीत, ज्ञानाने सारखी नाहीत, संस्काराने सारखी नाहीत. म्हणजे आपण याला एक वाक्य बोलू शकतो इंग्रजीमध्ये, मेनी माइंड्स मेनी हेड्स. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. म्हणजे जेवढी लोक आहेत का तर प्रत्येकजण हा वेगवेगळ्या स्वभावाचा आहे. मग अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला बोलायची असतील, जसे की मी तुझ्यासारखा नाही, ती माझ्यासारखी नाही किंवा मी तिच्यासारखा नाही, माझे वडील माझ्यासारखे नाहीत, माझा भाऊ माझ्यासारखा नाही, तर अशा प्रकारची वाक्य जर बोलायची असतील तर इंग्रजीमध्ये नेमकी कशी बोलावी असे प्रश्नचिन्ह सर्व मित्रांच्या मनात निर्माण झाले. मग त्या मित्रांमध्ये मी चर्चा करत असताना त्यांना सांगितलं की घाबरू नका, don't worry, don't fear, I am with you. की मी तुमचा मित्र Shrirang Chavhan आपल्या चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार अशी वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलावी हे मी आपणास सांगू शकतो किंवा शिकवू शकतो. हे ऐकून माझ्या सर्व मित्रांना आनंद झाला. मग ती वाक्य मी माझ्या मित्रांना सांगितली, शिकवली, पण विद्यार्थ्यांना सुद्धा बोलता यावीत. या जगामध्ये अनेक लोक अशी आहेत ज्यांना घरी बसून इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे, but there is no proper guidance. योग्य ते मार्गदर्शन नसल्यामुळे they are unable to learn English. कुठंतरी ते इंग्रजी शिकण्यास असमर्थ आहेत. पण I am giving you a word, मी तुम्हाला शब्द देतो की you must follow my Chavan's teaching pattern, one day you will become a fluent speaker in English. एक उत्तम वक्ता झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. तर बघा, जास्त वेळ न दवडता अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलावी. सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट घेतल्यानंतर त्या सब्जेक्टनुसार एम, is, R जे योग्य टू बीचे रूप असेल ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर unlike हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित शब्द म्हणजे words घ्यायचे आहेत. पॅटर्न पुन्हा एकदा लक्षात घ्या. सुरुवातीला सब्जेक्ट म्हणजे कर्ता घ्यायचा आहे. त्या कर्त्यानुसार वाक्यात एम, is, R पैकी तिघांपैकी कोणतं तरी एक सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, जे योग्य असेल ते. त्याच्यानंतर unlike हा शब्द वापरायचा आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित शब्द म्हणजे words घ्यायचे आहेत. आता unlike म्हणजे च्यासारखा नसणे, च्यासारखा नसणे म्हणजे जे वेगळा असणे. बघा, मग या सूत्रानुसार आपण वाक्य बनवूया. पहिलं वाक्य आहे I am unlike you. आता आय म्हणजे मी, एम म्हणजे आहे, unlike म्हणजे च्यासारखा नाही, यू म्हणजे तू. I am unlike you म्हणजे मी तुझ्यासारखा नाही, म्हणजेच वेगळा आहे. लक्षात घ्या. दुसरं वाक्य बघा, He is unlike me. तो माझ्यासारखा नाही. तो माझ्यासारखा नाही म्हणजे त्याचा माझ्यासारखा स्वभाव नाही, त्याचं माझ्यासारखं बोलणं नाही, त्याचं माझ्यासारखं चालणं नाही, त्याचं माझ्यासारखं नॉलेज नाही. म्हणून he is unlike me, तो माझ्यासारखा नाही. बघा, सुरुवातीला सब्जेक्ट म्हणून ही घ्यायचं घेतलेला आहे. एम, is, R पैकी इज आहे, त्याच्यानंतर unlike शब्द आहे आणि त्याच्यानंतर मी हा उर्वरित वर्ड आहे. He is unlike me, तो माझ्यासारखा नाही. She is unlike him, ती त्याच्यासारखी नाही. You are unlike them, तू त्यांच्यासारखा नाहीस. We are unlike you, आम्ही तु तुमच्यासारखे नाहीत. They are unlike us, ते आमच्यासारखे नाहीत. It is unlike that, हे त्याच्यासारखे नाही. This is unlike mine, हे माझ्यासारखे नाही. She is unlike herself today, आज ती तिच्या मूळ स्वभावासारखी नाही, म्हणजे थोडं वेगळं वागत आहे. He is unlike his brother, तो त्याच्या भावासारखा नाही. राईट. थोडक्यात ही निगेटिव्ह वाक्य आहेत, पण हा त्याच्यासारखा नाही, ती तिच्यासारखा नाही, माझे वडील माझ्यासारखे नाहीत, मी माझ्या आईसारखा नाही, माझी बहीण माझ्या आईसारखी नाही, माझी आई माझ्या बहिणीसारखी नाही. अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलतात त्यासाठी हा पॅटर्न मी तयार केलेला आहे. आणि या सर्व गोष्टींवर, विषयांवर आमच्या मित्रांमध्ये चर्चा होत होती. त्यामुळे चला तुम्हाला पण शिकवावं असं सहज मनामध्ये माझी इच्छा निर्माण झाली. पुन्हा आपल्याला अशा प्रकारची वाक्यांची प्रॅक्टिस करता यावी त्यासाठी वाक्य घेऊन आलेलो आहे. वाक्य बघा, You will get a lot of practice. आता याच्यामध्ये आपण लोकांची नावे वापरणार आहेत. बघा, Ram is unlike Shyam. Ram Shyam सारखा नाही. शी आपलं Sita is unlike Geeta. Sita Gita सारखी नाही. Raju is unlike Rahul. रा राज राहुल सारखा नाही. Amit is unlike Sumit. Amit Sumit सारखा नाही. Pooja is unlike Neha. Pooja Neha सारखी नाही. Tom is unlike Jerry. Tom Jerry सारखा नाही. तर टॉम या ठिकाणी सब्जेक्ट आहे, ॲम is R पैकी इज आहे, त्याच्यानंतर अनलाईक आहे आणि जेरी हे एक नाऊन म्हणजे उर्वरित वर्ड घेतलेला आहे. मग Tom is unlike Jerry. Tom Jerry सारखा नाही. Ravi is unlike his father. Ravi त्याच्या वडिलांसारखा नाही. Maya is unlike her mother. माया तिच्या आईसारखी नाही. Kabir is unlike his friend. Kabir त्याच्या मित्रांसारखा नाही. Om is unlike any other. ओम इतर कोणासारखाही नाही. तर या ठिकाणी देखील जवळजवळ दहा वाक्य अभ्यासण्याचा आपल्याला चव्हाण टीचिंग पॅटर्ननुसार शिकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला गर्व नाही विद्यार्थी मित्र, मला अभिमान नाही, पण मला सांगायला आनंद वाटतो की मी ज्या प्रकारची वाक्यरचना शिकवतो अशा प्रकारची वाक्यरचना आजपर्यंत मला कोणत्याही पुस्तकात बघायला मिळाल्या नाहीत किंवा मला स्वतःला शिकायला मिळालं नाही. त्यामुळे मी माझी क्रिएटिव्हिटी वापरून, इमॅजिनेशन पॉवर वापरून मी अशा प्रकारची वाक्य आपल्यासाठी शोधून काढतो आणि त्याचा एक पॅटर्न तयार करत असतो, जेणेकरून आपल्यापर्यंत तो येईल आणि आपल्याला शिकता येईल. अजून आपल्या प्रॅक्टिससाठी काही वाक्य घेऊन आलेलो आहे. बघा, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, don't worry, but you will get knowledge. तुम्हाला शंभर टक्के नॉलेज भेटणार आहे. आता इथं बघा, Tea is unlike coffee. चहा कॉफी सारखा नाही. तर टी या ठिकाणी सब्जेक्ट आहे, ॲम is R पैकी इज आहे, अनलाईक आहे आणि कॉफी हा उर्वरित शब्द आहे. तर Tea is unlike coffee. चहा कॉफी सारखा नाही. A dog is unlike a cat. कुत्रा मांजरी सारखा नाही.
Gold is unlike silver. सोने चांदीसारखे नाही. म्हणजे सोने सोनेच असतं, चांदी चांदीच असतो. मुलगा मुलगाच असतो, मुलगा मुलगी मुलगीच असते. Today is unlike yesterday. Today is unlike yesterday. आजचा दिवस कालच्या सारखा नाही. This car is unlike that car. ही गाडी त्या गाडीसारखी नाही. Summer is unlike winter. उन्हाळा हिवाळ्यासारखा नाही. Red is unlike blue. लाल रंग निळ्यासारखा नसतो म्हणजे किंवा नाही. रेड रेड आहे, ब्लू ब्लू आहे. हा. My home is unlike yours. माझे घर तुझ्या घरासारखे नाही. This book is unlike the movie. हे पुस्तक त्या सिनेमासारखे नाही. City life is unlike village life. शहरातले जीवन गावाकडच्या जीवनासारखे नाही. म्हणजे शहरी जीवन शहरी आहे आणि ग्रामीण जीवन ग्रामीण आहे. राईट. तर बघा, एकूण आपण तीस वाक्य अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा या ठिकाणी आता आहे त्या प्रकारचाच पॅटर्न, थोडा हलकासा बदल आहे. बघा, या ठिकाणी <coughs> आपण सब्जेक्ट घेणार आहोत. सब्जेक्ट नंतर एम is R पैकी कोणतंही एक योग्य ते सहाय्यकारी क्रियापद घेणार आहोत आणि अनलाईक या शब्दाच्या जागी लाईक शब्द घेणार आहोत आणि words म्हणजे उर्वरित शब्द घेणार आहोत. सूत्र तेच आहे, फक्त अनलाईक या शब्दाच्या जागी लाईक शब्द घेतलेला आहे. लाईकच्या विरुद्धार्थी शब्द unlike आहे आणि अनलाईकच्या विरुद्धार्थी शब्द Like आहे. Unlike म्हणजे च्यासारखा नाही आणि लाईक म्हणजे च्यासारखा आहे, बस एवढाच फरक आहे. तर बघा, इथं वाक्य बदलत आहे आता. He is like me. तो माझ्यासारखा आहे. म्हणजे त्याचा स्वभाव, त्याचं बोलणं, त्याचं वागणं, त्याचं नॉलेज, त्याचं स्किल अगदी माझ्यासारखं आहे. He is like me. तो माझ्यासारखा आहे. She is like her mother. ती तिच्या आईसारखी आहे. I am like my father. मी माझ्या वडिलांसारखा आहे. You are like my brother. तू माझ्या भावासारखा आहे. My sister is like a friend. माझी बहीण एका मैत्रिणीसारखी आहे. He is like a small child. तो लहान मुलासारखा आहे. She is like a queen. ती राणीसारखी आहे. They are like family. ते कुटुंबासारखे आहेत, म्हणजे कुटुंबातील सदस्यांसारखे आहेत. My teacher is like a guide. माझे शिक्षक मार्गदर्शकासारखे आहेत.
His friend is like a hero. त्याचा मित्र एका हिरो सारखा आहे. बघा विद्यार्थी मित्र, you are having very beautiful sentences with the help of me. माझ्या मदतीने आपल्यासमोर अतिशय सुंदर सुंदर वाक्य मी घेऊन येत आहे आणि I am using both languages. One is English and another is a Marathi, because we are Maharashtrian, so that it is our moral duty to explain into Marathi, right? तर या अशा प्रकारची वाक्य शिकून तुम्ही इंग्रजीवर ताबा मिळवू शकतात आणि तुम्ही सांगू शकतात की English is the best as well as easiest subject in the world. तो फक्त चांगला विषय नाही, तो सोपा त्याच्यासारखा विषय नाही. पुन्हा आपल्याला सराव करता यावा त्यासाठी काही वाक्य घेऊन आलेलो आहे बघा. वस्तू आणि निसर्ग. This house is like a palace. हे घर राजवाड्यासारखे आहे. It is like magic. हे जादूसारखे आहे. This flower is like a rose. हे फुल गुलाबासारखे आहे. Your car is like rocket. तुझी गाडी रॉकेट सारखी आहे. The cloud is like cotton. ढग कापसासारखे आहे. आपण जेव्हा आकाशाकडे बघतो तेव्हा ढग दिसतात आपल्याला, तर ते ढग कापसासारखे दिसतात, right? This stone is like a diamond. हा दगड हिऱ्यासारखा आहे. Her voice is like a song. तिचा आवाज गाण्यासारखा आहे. This city is like a jungle. हे शहर जंगलासारखे आहे. My phone is like a new. माझा फोन नव्यासारखा आहे. म्हणजे आहे जुना, पण त्याला व्यवस्थित साफसफाई, स्वच्छता वगैरे केल्यानंतर तो नवासारखा वाटतो, राईट? तर या ठिकाणी देखील आपल्याला दहा वाक्य शिकायला भेटलेली आहेत आणि आपला आजचा हा व्हिडिओ फक्त दोन शब्दांवर खेळ आहे. आजच्या व्हिडिओचा पहिला शब्द आहे unlike, च्यासारखा नसणे, आणि दुसरा शब्द आहे like, च्यासारखा असणे. हजारो वाक्य आपण बोलू शकतो. अजून आपल्या प्रॅक्टिससाठी मी खूप चांगला वाक्य चांगली वाक्य घेऊन आलेलो आहे. बघा, तीच वाक्य आहेत वाटतं, राईट? वाक्य सेम टू सेम आहेत. ही आहेत बघा वेगळी वाक्य, राईट? बघा, ही आता प्राणी आणि गुण, प्राणी आणि गुण. He is like a lion. तो सिंहासारखा आहे. तो सिंह नाही पण तो सिंहासारखा आहे. तो सिंह नाही पण तो सिंहासारखा आहे. He is like a lion. तो सिंहासारखा आहे. She is quiet like a mouse. ती उंदरासारखी शांत आहे.
He is busy like a bee. तो मधमाशीसारखा व्यस्त आहे. You are like a star. तू चांदणीसारखा आहेस. It is like a dream. ते स्वप्नासारखे आहे. Life is a like a game. आयुष्य हे खेळासारखे आहे. His heart is like gold. त्याचे मन सोन्यासारखे आहे. She is like an angel. ती परीसारखी आहे किंवा देवदूतासारखी आहे. My dog is like a human. माझा कुत्रा माणसासारखा आहे. जसं माणसं एकमेकांच्या मदतीसाठी धावून येतात ना, तसं पाळीव प्राणी सुद्धा एक आपल्या मदतीसाठी धावून येतो. This tea is like water. हा चहा पाण्यासारखा आहे, राईट? म्हणजे चहा पाण्यासारखी दिसत आहे. तर बघा, अशी अनेक वाक्य मी आपल्यासाठी माझ्या चव्हाण टीचिंग पॅटर्न प्रमाणे बनवून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. शंभर टक्के आपल्याला लाईक आणि unlike या दोन शब्दांच्या मदतीने आपण वाक्य कशी बनवतो हे शंभर टक्के आपल्या लक्षात आलं असेल आणि आपल्याला भरपूर काही शिकायला भेटलं असेल. फक्त इंग्रजीविषयी विचार करू नका विद्यार्थी मित्र, प्रत्यक्षात त्या इंग्रजीला कृतीमध्ये आणा, कारण की action speak louder than words. शब्दांपेक्षा कृतीला जास्त महत्त्व आहे. नाही तर मी इंग्रजी बोलणार, इंग्रजी बोलणार, मी इंग्रजी शिकणार, मी वांग इंग्रजी वाचणार, मी इंग्रजी लिहिणार, केव्हा लिहिणार? तर लिहिण्यासाठी प्रत्यक्ष कृती करावी लागणार, बोलण्यासाठी प्रत्यक्ष कृती करावी लागणार, वाचण्यासाठी प्रत्यक्ष कृती करावी लागणार. यासाठी मी सांगतो, don't think only about English, you must talk in English, right? तर thank you very much, धन्यवाद.